पाचव्या टप्प्यातल्या निवडणुकीच्या आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरेंची जाहीर सभा शिवाजी पार्क मैदानावर झाली. तब्बल 21 वर्षांनंतर नरेंद्र मोदी आणि raj thackeray हे सभेच्या व्यासपीठावर एकत्र आले. लोकसभा निवडणुकीच्या आधी राज ठाकरेंनी नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिला. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे मुंबईतले हक्काचे मराठी मतदार भाजप फोडणार याची चर्चा झाली. राज ठाकरेंना महायुतीने पायघड्या घातल्या, पण शिवाजी पार्कवरील सभेत जे घडलं त्यामुळे मनसे सैनिकांमध्ये नाराजी असल्याच्या चर्चा आहेत. राज ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर तडाखेबंद भाषण केलं. या भाषणात त्यांनी राम मंदिर होण्यापासून ते तिहेरी तलाक, 370 कलम हटवणे यासारख्या मोदींनी घेतलेल्या निर्णयांचं तोंड भरून कौतुक केलं. आपल्या भाषणाच्या शेवटी राज ठाकरेंनी पंतप्रधान मोदींकडे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा, मराठा साम्राज्याचा इतिहास शालेय शिक्षणात मुलांना लहानपणापासून शिकवण्यात यावा, शिवाजी महाराज यांची खरी स्मारके गडकिल्ले आहेत, या गडकिल्ल्यांना ऐतिहासिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाची एक समिती नेमण्यात यावी, मुंबई गोवा महामार्ग खड्ड्यात आहे, त्याचं काम व्हावं अशा अपेक्षा raj thackeray यांनी व्यक्त केल्या.
आज मोदीजी मी फक्त आपल्या समोर उभा आहे पुढच्या 5 वर्षासाठी. या पुढच्या 5 वर्षामध्ये आमच्या सर्वांच्या महाराष्ट्राच्या आपल्याकडनं अनेक अपेक्षा आहेत. त्या मला फक्त अपेक्षा आपल्या समोर फक्त बोलून दाखवायच्या आहेत. याच्यापेक्षा मला कुठचंही लंब चौडं भाषण नाही करायचंय.
दरम्यान raj thackeray यांच्या भाषणानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी भाषणासाठी आले. त्यांचं भाषण मनसे सैनिक कान देऊन ऐकत होते. राज ठाकरेंच्या मागण्यांवर मोदी काहीतरी बोलतील अशी सर्वांनाच अपेक्षा होती. मात्र मोदींनी त्यावर काहीही न बोलता काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंवर टीका करण्यात वेळ घालवला. पंतप्रधान मोदींनी आपल्या 31 मिनिटांच्या भाषणात काँग्रेसवर टीका करण्यात 7 मिनिटं घालवली. उद्धव ठाकरेंवर 3 मिनिटं बोलले. मात्र राज ठाकरेंनी ज्या मागण्या केल्या, अपेक्षा व्यक्त केल्या त्याबद्दल अवाक्षरही काढलं नाही. त्यामुळे राज ठाकरेंच्या मागण्यांवर पुढे काय होणार याचीच चर्चा आता रंगली आहे.